नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही न्यूजपेपर बघत आहात, टीव्ही बघत आहात. मुंबईमध्ये आरक्षणाची लढाई मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली चालू आहे. आझाद मैदानावरती भर पावसामध्ये असंख्य मराठा समाज हा बसलेला आहे, फक्त आणि फक्त या आशेवर की सरकार आम्हाला आरक्षण देईल. आता त्यात कोर्टाने काही गोष्टी, काही अटी त्यात टाकलेल्या आहेत. अटी म्हणजे तुम्ही आझाद मैदानावरतीच उपोषण करू शकता, त्याच्या बाहेर तुम्ही जाऊ शकत नाहीत. या सर्व काही गोष्टी चालू आहेत. त्यात विविध राजकीय पक्षांचे नेते त्यांच्या भेटीगाठी सुद्धा घेत आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काही लोकांचं समर्थन आरक्षणासाठी आहे आणि काही लोकांचा विरोध देखील आहे. आता त्यात सर्वात महत्त्वाचं म्हणजे विरोध कोणाचा, तर मित्रांनो, राज्यभरातील ओबीसी नेत्यांचा मनोज जरांगे पाटील यांच्या मागणीला पूर्णपणे विरोध आहे. त्यात एक सप्टेंबर रोजी छगन भुजबळ यांनी राज्यभरातील ओबीसी नेत्यांची मुंबईमध्ये बैठक घेतली आणि या बैठकीमध्ये काही महत्त्वाचे निर्णय सुद्धा घेण्यात आले. त्यात छगन भुजबळ यांनी पत्रकार परिषद घेतली आणि या पत्रकार परिषदेमध्ये काही निर्णय हे सांगितले. त्यात सगळ्यात महत्त्वाचा निर्णय म्हणजे मराठा समाजाला ओबीसी ओबीसी मधून आरक्षण देऊ नये. छगन भुजबळ यांनी असं सांगितलं की जर सरकारने, गव्हर्नमेंटने, महाराष्ट्र सरकारने, केंद्र सरकारने जर मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण दिले तर तालुक्यामधले, गावागावांमधले, राज्यभरातले, जिल्ह्यातले सर्व ओबीसी बांधव हे रस्त्यावरती उतरतील, लाखोंच्या संख्येने जमा होतील, जसे की आज मराठा समाज होत आहेत आणि आम्ही सुद्धा मोठ्या संख्येने आंदोलन उभं करू आणि पुन्हा कोर्टात जाऊ, असा इशारा थेट त्यांनी मनोज जरांगे पाटील यांना दिलेला आहे. त्यावरती काही लोकांच्या विरोधाच्या बातम्या समोर आल्या तर काहींच्या समर्थनार्थ सुद्धा बातम्या समोर आल्या. बहुतेक लोकांनी समर्थन केलं, काही लोकांनी विरोध केला. मात्र मनोज जरांगे पाटील हे आपल्या भूमिकेवरती पूर्णपणे ठाम आहेत की आम्हाला ओबीसीतून आरक्षण द्या, कारण मराठा व कुणबी एकच आहेत आणि आम्हाला हे आरक्षण भेटू शकतं, अशी त्यांची मागणी आहे. त्यावरती आता काय निर्णय कोर्ट देईल आणि या कोर्टाच्या निर्णयानंतर काय त्यानंतर मनोज जरांगे पाटील यांची भूमिका असेल हे सुद्धा बघण्यामध्ये मजा. छगन भुजबळ यांचा विरोध हा खूप तीव्र होता. पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी पूर्णपणे क्लिअर सांगितलं, डॉक्युमेंटनी सांगितलं की तुम्हाला आरक्षण हे ओबीसी कोट्यातून मिळू शकत नाहीत. मराठा समाजाला आरक्षण मिळावे अशी आमचीही इच्छा आहे असं त्यांचं म्हणणं होतं, मात्र ओबीसी मधून नाही.
जर तुम्हाला.
हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, शेअर सुद्धा करा मित्रांनो, आणि अजूनपर्यंत तुम्ही चॅनल सबस्क्राईब नसेल केले तर चॅनल सबस्क्राईब सुद्धा करून जा. धन्यवाद, पुन्हा एकदा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.